उकडीचे मोदक बनवण्याची इतकी सोपी पद्धत माहिती पडेल तर अगदी पहिल्यांदा बनवणारे देखील परफेक्ट बनवतील, तेही अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये. तर खूप साऱ्या टिप्ससह अगदी सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत.
तर सर्वात आधी आपण मोदक करण्यापूर्वी मोदकाला लागणारं साहित्य बघूया. अगदी कमी साहित्य लागतं. इथे मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मेजरमेंट तुमच्या अंदाजे कोणतंही घेऊ शकता, फक्त जे काही घेणार ते एका मापाने घ्या. तुम्ही मेजरिंग कपचा वापर करू शकता, एखाद्या भांड्याचा, एखाद्या डब्याचा किंवा एखाद्या वाटीचा वापर करू शकता. तर इथे हे पहा, एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर जितकं पीठ तितकं पाणी हे प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. इथे एक वाटी ओल्या नारळाचा किस म्हणजे ओला नारळ किसून घेतलेला आहे, ओलं खोबरं आहे हे, आणि शक्यतो मोदकासाठी ओला नारळच वापरायचा आहे. इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे किसून, तूप घेतलेलं आहे, इथे वेलची पूड आहे थोडीशी जी साखरेसोबत मी वाटून घेतलेली आहे, आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर गोडाचा कोणताही पदार्थ करत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालावं, ज्यामुळे गोडवा बॅलन्समध्ये राहतो. तर आता आपण साहित्य बघितलेलं आहे, आता कृतीला सुरुवात करणार आहोत. तर जितकं पीठ तितकं पाणी हे उकडीसाठीचं प्रमाण आहे. जर उकड परफेक्ट झाली तर मोदकही परफेक्ट होतात. सगळ्यात आधी आपण उकड करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक मी भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे आणि गॅस सुरू करायचा आहे. पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे. अगदी चिमटभर असं नाही, त्याला छान चव लागली पाहिजे, त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे मी तूप घालते. तर पाण्यामध्ये तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर केल्यास उकड अगदी परफेक्ट होते आणि मोदक देखील परफेक्ट होतात.
पाणी छान गरम झालेलं आहे, पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पीठ घालायचं आहे. पाण्यामध्ये पीठ एकदम घालायचं नाहीये. इथे माझ्याकडे फक्त एक वाटी पीठ आहे, त्यामुळे मी 2 बॅचमध्ये घालते. तुमच्याकडे जास्त प्रमाणात पीठ असेल तर तुम्ही थोडं थोडं करून 4 ते 5 वेळा घालू शकता. पाण्यामध्ये पीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि गॅसची आच मंद करायची आहे. मोठ्या आचेवर करायचं नाही, नाहीतर पीठ पटकन जळण्याची म्हणजे करपण्याची शक्यता असते.
पीठ छान मिक्स करायचं आणि गॅसची आच मंदच ठेवायची आहे. एक झाकण लावायचं आणि वाफेवर शिजू द्यायचं. अगदी अर्धा ते 1 मिनिट पीठ ठेवायचं आहे. आता हे बघा, पीठ छान भागवलं गेलंय म्हणजे उकडलं गेलंय. आता गॅसची आच मी बंद करते.
गॅसची आच बंद करायची, पण झाकण लावून हे असंच एक 5 मिनिट ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातल्या आतल्यात वाफ मुरेल आणि उकड आपली छान अगदी परफेक्ट होईल. इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी अगदी पाव चमचा तूप घातलेला आहे आणि आता यामध्ये जो आपण ओला नारळ घेतलेला आहे तो परतून घ्यायचा आहे, म्हणजेच खोबरं छान परतून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये जो किसून घेतलेला गूळ आहे तो घालायचा आहे. गूळ किसून घातल्यास तो पटकन वितळतो. आणि हे पहा, चिमटभर मीठ घातलेलं आहे, जेणेकरून सारणाचा गोडवा बॅलन्समध्ये राहील, म्हणजे प्रमाणाबाहेर गोड मोदक होत नाहीत आणि चवही छान लागते. तर गूळ आणि खोबरं एकत्र होऊन छान मिक्स होईल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. ही सगळी प्रक्रिया करत असताना गॅसची आच मात्र मध्यम ते मंदच असावी. हळूहळू गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. जर आपण गूळ बारीक करून घेतला तर बनण्यासाठी लागणारा वेळ खूप कमी असतो. गुळाचे खडे घातले तर वितळायला जास्त वेळ लागतो. तर आता हे बघा, पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे. यावेळेस यामध्ये वेलची पावडर घालायची आहे आणि पुन्हा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची आच मी बंद केलेली आहे आणि आपल्याला हवं तसं सारण तयार झालेलं आहे. खूपही पुढेपर्यंत घालवलं तर सारणाचा रंग बदलतो आणि चिक्कीसारखं स्वरूप येतं आणि खूप असं चिवट बनतं. तर मऊ लुसलुशीत असं सारण हवं असेल तर सांगितलेल्या पद्धतीनेच तयार करा. आता हे बघा, एका पसरट ताटामध्ये पीठ काढून घ्यायचं आहे. इथे पिठाचं प्रमाण कमी आहे त्यामुळे ताट मी लहान घेतलेलं आहे. पिठाचं प्रमाण किती आहे त्या प्रमाणात शक्यतो तुम्ही परातीमध्ये वगैरे हे घेऊ शकता. पीठ अजूनही गरम आहे कारण त्यामध्ये वाफ होती. पीठ झाकूनच ठेवायचं म्हणजे परफेक्ट होतं. तर आता या ताटामध्ये मी पीठ काढून घेतलेलं आहे आणि पळीच्या साहाय्याने हे छान मी मिक्स करून घेत आहे. असं केल्यास पीठ छान मऊसूत होतं. पीठ गरम आहे त्यामुळे हाताला चटके लागण्याची शक्यता असते. हाताला थोडं मी पाणी आणि तुपाचा हात लावते आणि पीठ हे हाताने मळून घेते. तर कोमटसर आहे अजून पीठ, पण कमी प्रमाणात आहे त्यामुळे मी हे मळून घेते. गरम असताना हाताने मळणं शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही एखादा तांब्याचा वगैरे वापर करू शकता. आता साधारणतः पीठ कोमट झालेलं आहे. अशा वेळेस काय करायचं, लागेल तसं हाताला तूप किंवा पाणी घेऊन किंवा तेल आणि पाणी घेऊन छान असं हे मळून घ्यायचं आहे. तर सॉफ्ट असं पीठ तयार झालेलं आहे, गोळा तयार झालेला आहे. आता हे बघा, पीठ तरी आपलं छान तयार झालंय. आता आपण मोदक करायला सुरुवात करणार आहोत. उकड परफेक्ट झालीत की मोदक परफेक्ट होतात, अजिबात तुटत फाटत नाहीत. गोळा चांगला गोळ असा गरगरीत करून घ्यायचा.
आणि आता हाताला तूप आणि पाणी लावायचं आहे आणि दाखवते त्या पद्धतीने पारी तयार करून घ्यायची आहे. जसं आपण पुरण भरण्यासाठी पिठाची पारी किंवा पराठे करण्यासाठी पिठाचा गोळा करून घेतो तसाच करून घ्यायचा आहे. उकड किती छान झाली ती बघा. आणि सगळ्या बाजूने छान असं हे दाबत दाबत त्याची पारी तयार करायची आहे. पहिल्यांदा करताना थोडं कठीण वाटेल, पण सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही उकड केली तर अगदी परफेक्टच मोदक बनतील. तर गोळा किती आकाराचा घेतला त्यावरही अवलंबून आहे. खूप जाडही करायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही आहे. खूप जाड केलं तर चव चांगली लागत नाही, खूप पातळ केलं तर मोदक फाटण्याची शक्यता असते. तर हे बघा, पारी छान तयार झालेली आहे. आणि आता यामध्ये बसेल इतकं सारण घालायचं. तर खूपही कमी सारण घालायचं नाही, त्या मोदकाला गोडवा आला पाहिजे इतकं सारण घालायचं. आणि हे बघा, मी दाखवते त्या पद्धतीने याला प्लेट पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे कळ्या करून घ्यायच्या आहेत. फक्त वर्ण वर्ण नाही तर बोटाच्या साहाय्याने मी मधून दाखवते तसे याच्यामध्ये गॅप करून घ्यायचे आहे. आणि हे बघा, आता हे असं सगळं एकत्र करायचं आणि छान असं गोल गोल फिरवायचं आणि हलक्या हाताने मोदक वळायचे आहेत. तर बघितलं ना किती सोपी पद्धत आहे ते. याच पद्धतीने आणखी एक मोदक करून दाखवते. तर छान असं हे हाताने पातळ करून घ्यायचं आहे. तर हाताने असे छान कळ्या पाडून घ्यायच्या. किती कळ्या पाडता यापेक्षा ते मोदक कसे बनतात हे महत्त्वाचे आहे. तर हे बघा, छान हे तयार झालेले आहे. असं वाटीसारखं आधी करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये सारण घालायचं आहे. आणि सगळ्या कळ्या एकत्र घ्यायच्या आणि छान हाताने हलक्या हाताने दाबून त्या वरपर्यंत अशा एकत्र करायच्या आहेत. तर मोदक करताना खालून दाबायला सुरुवात करायची नाही, कळ्या सगळ्या एकत्र घ्यायच्या आणि हलक्या हाताने जवळ आणायच्या त्या. आणि हे बघा किती मस्त आपला सुबक आकाराचा मोदक तयार झालेला आहे. अजिबात तुटलेला फाटलेला नाहीये. तर अगदी पहिल्या प्रयत्नात देखील तुम्ही परफेक्ट मोदक बनवाल असे मोदकाची रेसिपी मी दाखवलेली आहे. मोदक तरी वळून झालेले आहेत आपले. आता एका भांड्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि आता चाळणीला तुपाचा हात लावायचा आहे, जेणेकरून मोदक अजिबात त्याला चिकटणार नाहीत. तर एक एक करून मोदक असे ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही उकड पात्रामध्ये देखील करू शकता, म्हणजे इडली पात्रामध्ये देखील करू शकता. तर इथे मी चाळणीमध्ये छान असे मोदक ठेवलेले आहेत. तर किती छान दिसतात ते बघा.
पाण्याला उकळी आलेली आहे. आता मोदकाची चाळण त्यावर ठेवायची आहे आणि झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 5 मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे. उकड आपली तयार झालेली असते, त्यामुळे याला बनायला अजिबात वेळ लागत नाही. हे पहा, वाफ येते छान आणि 5 मिनिटांमध्ये आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. एक मोदक चेक करून बघितला तर बघा मोदक आता थंड झालेले आहेत, त्याच्यावर छान चकाकी दिसते, म्हणजे उकड आपली परफेक्ट झालेली आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक तयार करून झालेले आहेत. तर उकड कशी काढायची, सारण कसं करायचं, मोदक कसे वळायचे या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. जर तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल तर एकदा या पद्धतीने मोदक नक्की तयार करून बघा, सगळ्यांना खूप आवडतील आणि तुम्हाला बनवायला देखील खूप सोपे पडतील. या संदर्भात आणखी काही तुम्हाला शंका असेल तर तुम्ही विचारू शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि घंटी दाबायला अजिबात विसरू नका. तुमचा अनुभव कसा होता हे देखील नक्की शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ बघितलात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.